तुम्ही बजाज अलायन्झ जनरल इन्शुरन्स किंवा केअर हेल्थ इन्शुरन्स या कंपनीकडून पॉलिसी घेतली आहे का? जर होय, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघायला हवा, कारण कॅशलेस ट्रीटमेंटवर सध्या रुग्णालयं आणि इन्शुरन्स कंपन्यांमध्ये तुफान वाद सुरू आहे. याचा थेट परिणाम तुमच्यासारख्या पॉलिसीधारकांवर होऊ शकतो. जनरल इन्शुरन्स काउन्सिलने G I C Association of Healthcare Providers India A H P I यांना आवाहन केले आहे की त्यांनी घेतलेला कॅशलेस उपचार बंद करण्याचा सल्ला त्वरित मागे घ्यावा. ए एच पी आयने आपल्या उत्तर भारतातील सदस्य हॉस्पिटल्सना सूचना केली होती की त्यांनी बजाज अलायन्झ जनरल इन्शुरन्स व केअर हेल्थ इन्शुरन्स या दोन कंपन्यांच्या पॉलिसी होल्डर्ससाठी एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून कॅशलेस सुविधा थांबवावी. काउन्सिलने या निर्णयाला मनमानी ठरवत सांगितले की कॅशलेस सेवा थांबवल्यास रुग्णांना अचानक खिशातून पैसे द्यावे लागतील, आपत्कालीन परिस्थितीत कुटुंबांवर आर्थिक ताण येईल आणि आरोग्य विमा व्यवस्थेवरील विश्वास डळमळीत होईल. ए एच पी I, जी सुमारे पंधरा हजार हॉस्पिटल्स जसे मॅक्स हेल्थकेअर व मेदांता यांचे प्रतिनिधित्व करते, त्यांनी आपल्या निर्णयाचे समर्थन केले आहे. संस्थेच्या मते विमा कंपन्या पेमेंट उशिरा करणे, मनमानी कपात करणे आणि वाढत्या खर्चाच्या तुलनेत दर न वाढवणे या कारणांमुळे रुग्णालयांवर आर्थिक भार टाकतात. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी बजाज अलायन्स आणि ए एच पी I यांच्यात बैठक होणार आहे, तर जी I C स्वतंत्रपणे मध्यस्थी करणार आहे. ए एच पी आयने संकेत दिले आहेत की प्रश्न सुटले नाहीत तर ते स्पर्धा आयोग म्हणजेच सी सी I आणि I R D A आयकडे दाद मागतील. ए एच पी आयचे महासंचालक गिरधर ज्ञानी यांनी सांगितले की हा वाद म्हणजे रुग्णालये आणि विमा कंपन्या यांच्यातील नातेसंबंध ठरवण्यासाठी एक चाचणी प्रकरण आहे. आम्ही विमा कंपन्यांच्या विरोधात नाही, पण रुग्णांचे हित आणि रुग्णालयांची टिकाऊ स्थिती महत्त्वाची आहे. या संघर्षाच्या निकालावरच कोट्यवधी पॉलिसीधारकांसाठी कॅशलेस सुविधा सुरू राहणार की नाही हे ठरणार आहे.